या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
लोकमंगल परिवाराच्या वतीनं सालाबादाप्रमाणे यावर्षी सुद्धा सेहेचाळीसावा विवाह सोहळ्याचं आयोजन सोलापूरमध्ये होत आहे. सोळा नोव्हेंबर गोरज मुहूर्तावरती साडेपाचच्या दरम्यान हा विवाह सोहळा होणार आहे. जवळपास तीन हजार दोनशेच्या आसपास आतापर्यंत नवदाम्पत्यांचे विवाह सोहळे झालेले आहेत. ख्रिश्चन असतील, मुस्लिम असतील, बौद्ध असतील, हिंदू असतील, सर्व धर्माच्या मान्यवरांच्या लग्न लावली जातात. त्यांच्या त्यांच्या धर्माप्रमाणे, रीतिरिवाजप्रमाणे त्या त्या धर्माची लग्न होत असतात. अनेक साधू संत सुद्धा या लग्नाला शुभाशीर्वाद देण्यासाठी येतात. असंख्य वराडी कंपनीची भोजनाची व्यवस्था केलेली असते. यावर्षी विशेष करून पर्यटनाचा विषय आपण घेतलेला आहे, कारण जिल्ह्यामध्ये पर्यटन यावर्षी करू शकलो नाही आणि म्हणून हे तीनशे पासष्ट दिवस चालणार आहे. पुढच्या काळामध्ये पर्यटन क्षेत्र वाढावं, सोलापूर जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त पर्यटक यावे ह्याच्यासाठी सुद्धा आपण या थीममधून संदेश आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्यातर्फे सर्व मान्यवराला माझी नम्र विनंती आहे, या नववधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वांनी यावं हीच नम्र विनंती.
यंदाच्या वर्षी किती जणांचे विवाह होणार आहेत?
एकावन्न जोडप्यांचे विवाह होणार आहेत, त्यामध्ये चार बौद्ध समाजाचे आहेत, बाकी सर्व हिंदू समाजाचे.
Vaishnavi skin hair and laser clinic आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी seven D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी P R P treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पी आर पी ट्रीटमेंट उपलब्ध आहे.
Fifteen in one hydra व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. यामध्ये प्रत्येक ट्रीटमेंटवर दसरा, दिवाळीच्या आणि क्रिसमस सणानिमित्त ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या तीन महिन्यांमध्ये वीस टक्के सूट देण्यात येईल. प्रोप्रायटर डॉक्टर श्वेता होले पाटील, जयलक्ष्मी रेसिडेन्सी तीन, पत्ता तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक पस्तीस, new Pachhapeth, Walchand college boys hostel समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर त्र्याण्णव सव्वीस वीस तेहतीस नव्याण्णव.